Hindu धर्मात महत्त्वाचा सण म्हणजे असणारी दिवाळी, जी आपण साजरी करतो आहे आता आणि उद्यापासून दिवाळीला सुरुवात होते आहे. म्हणजे पहिला दिवस जो आहे तो आपला vasubaras, ज्या दिवशी आपल्या हिंदू धर्मात निसर्गाचं पूजन सांगितलेलं आहे. आपला हिंदू धर्म हा दिवाळी जी मानत स्वतः एक प्रकारची साजरी करतो, ह्याच्यात सुरुवात ही वसुबारसने होते, ज्या दिवशी गाईची पूजा केली जाते. गाई हे पंचमहाभूतांचं स्वरूप आहे, कारण गाईचं असणारा प्रत्येक गोष्टी मानवी आरोग्यासाठी अत्यंत आवश्यक असते. गाईचं जे दूध मिळतं त्याच्यामुळे मनुष्याचं पोषण चांगल्या प्रकारे होतं आणि त्याच्या जीवनसत्वांचा आधार असतो. गाईच्या शेणापासून अनेक प्रकारचे मोठ्या असायचे प्रकल्प निर्माण होतात, गोबर गॅस ज्याला आपण म्हणतो, आणि गाईच्या शेणामध्ये ओझोनचं एक मोठं प्रमाण असतं, ज्यामुळे उत्तम आरोग्यासाठी महत्त्व आहे. त्यामुळे थोडक्यात आपलं सण जे आहे ती परंपरा ही अत्यंत प्राचीन ऋषींनी जी नियोजित केली आहे, त्याच्यात वसुबारसपासून आपल्या सुरुवात होते, जी vasubaras आता शुक्रवारी आहे आणि त्या दिवशी आपण गाई गोवत्स जे म्हणतो आपण vasubaras, ज्या गाईला पिल्लू आहे अशा गाईची पूजा करायची पद्धत आपल्या धर्मात आहे आणि त्याप्रमाणे तिची पूजन करून आपल्या दिवाळीची सुरुवात होते. कारण गाईमध्ये 33 कोटी देवता, कोटी म्हणजे प्रकार, 33 प्रकारच्या देवतांचा वास आहे असं आपलं शास्त्र सांगतं. या 33 प्रकारच्या देवता कोणत्या, त्याच्यात पंचमहाभूत आहेत, पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश यांच्याशी संबंधित देवता आहे, ज्यामुळे निसर्गाचं चक्र जे आहे हे एक प्रकारे बॅलन्स राहतं किंवा एक सम राहतं, यामुळे मानवी आरोग्य चांगलं राहतं आणि मनुष्याला कोणत्याही संकटांना तोंड द्यावं लागत नाही. त्यामुळे त्याचं एक प्रतीक स्वरूप म्हणून गोवत्स धेनू म्हणजेच vasubaras आपण गाईच्या पूजनाने सुरुवात करतो. आणि त्या वेळेस तो मंत्र म्हणतात की मानस्तोके तने मान आयुखमानो गोखुमानो अश्वे खुरिरिकः मानव वीरा नुद्रभामिनो वधिर हविक म्हणता सदमित्वा हवामय. म्हणजे हे गोमाते, आम्ही तुझे पूजन करत आहोत, आम्हाला संपूर्ण वर्ष हे दिवाळी आनंददायक जावो आणि दिवाळीनंतरच येणारं वर्ष हे पूर्ण सुख समृद्धी सौभाग्यदायी जावो, उत्तम आरोग्यशील जावो. असे हे गोवत्स असणारं धेनू जी आहे तिचं दिवाळीच्या सुरुवातीचं महत्त्व आहे. या दिवशी धेनूची किंवा गाईची पूजा करून दिवाळीची सुरुवात होते.